नमस्कार पालकांनो. टीनेजर मुलं आणि पालक यांच्यामध्ये 12 ते 16 या वयामध्ये अतिशय आव्हानात्मक अशी परिस्थिती निर्माण होते, कारण हा काळ दोघांसाठीही संघर्षाचा असतो. कारण या काळामध्ये मुलं जी असतात त्यांना स्वातंत्र्याची ओढ लागलेली असते. मुलं स्वअस्तित्वाची किंवा स्वओळखीचा शोध घेत असतात आणि अशा वेळेला पालकांकडून प्रभावी संवाद, समजून घेणं, तसंच स्पष्ट मर्यादा पालकांना मुलांकरता आखाव्याच लागतात, तरच या काळामध्ये मुलं आणि पालक यांना पुढे जाता येऊ शकेल. या वयामध्ये मुलांमध्ये शारीरिक बदल तर होतातच, भावनिक बदल किंवा भावनिक अस्वस्थता खूप असते. भावनांचे हिंदोळे इकडून तिकडे खालून वर सारखे जात असतात आणि त्यामुळे या काळामध्ये पालक आणि मुलांचा संघर्ष होणं हे अगदी नॉर्मल आहे. कोणकोणत्या एरियामध्ये मुलांचा आणि पालकांचा संघर्ष होतो ते आपण समजावून घेतलं पाहिजे. मुलांना हवं असतं स्वातंत्र्य या काळामध्ये आणि पालकांना त्यांच्या या स्वातंत्र्यावरती स्वतःचा कंट्रोल किंवा स्वतःचं नियंत्रण ठेवायचं असतं. मुलं या वयामध्ये विशेषतः टीनेजमध्ये ते शाळेचा अभ्यास, परीक्षेमधला त्यांचा परफॉर्मन्स, समाजामधल्या गोष्टींचं दडपण याकरता ते संघर्ष करून त्यात आपलं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तिसरी गोष्ट म्हणजे मुलांचे मित्र आणि त्यांचं सोशल सर्कल हे सगळं पालकांच्या दृष्टीने अत्यंत काळजीचं कारण असतं आणि मग या दोघांमध्ये संघर्ष सुरू होतो. या वयामध्ये मुलांना किंवा टीनेजर्सना हवी असते प्रायव्हसी आणि स्वतःची स्पेस, परंतु पालकांना मात्र मुलांच्या या मागण्या आपण मान्य कराव्यात असं वाटत नाही, कारण त्यांना मुलांबद्दल खूप काळजी वाटत असते. मग अशा वेळेला पालकांनी कोणती स्ट्रॅटेजी वापरायला पाहिजे की जेणेकरून तुमच्यातला आणि तुमच्या टीनेजर मुलामधला संघर्ष हा जरा कमी होईल? तर या वयामध्ये तुम्हाला मुलांशी प्रामाणिकपणाने, मोकळेपणाने संवाद करण्याची गरज आहे. मुलं आपले विचार, आपल्या भावना तुमच्याशी शेअर करू शकतील अशी सेफ स्पेस तुम्ही तुमच्या दोघांमध्ये तयार करा. आपल्या टीनेजर मुलांचं बोलणं सजग होऊन ऐका. त्यांचा दृष्टिकोन, त्यांची मतं, त्यांचा कन्सर्न समजावून घ्या. एकदम जजमेंटल होऊ नका. त्यांना मध्ये मध्ये बोलवून थांबवू नका. हे सगळं जर तुम्ही पाळलं तर मुलं तुमच्याकडे पाहताना काय दृष्टीने विचार करतील की आपलं म्हणणं ऐकलं जात आहे, आपल्याला समजून घेतलं जात आहे, आपल्या विचारांना, भावनांना, मतांना महत्त्व आहे. मग संवादाची सुरुवात होऊ शकेल.
तसंच मुलांच्या वागण्याच्या, मनोरंजनाच्या, अभ्यासाच्या आणि वेळेच्या संदर्भामधल्या सगळ्या मर्यादा अगदी स्पष्ट आखा. मुलांना मी तर म्हणते चक्क घेऊन बसा, त्यांच्यासोबत बसूनच ते ठरवा. त्यांच्याशी जर का तुम्ही समोरासमोर बसून या गोष्टी ठरवल्या तर मुलांना आपल्यालाही विश्वासात घेतलं जात आहे असं वाटेल. तुमच्या टीनेजर मुलांसमोर तुम्ही तुमच्या भावना कशा व्यक्त करता आहात, तुम्ही कसे वागता आहात, तुमचं संवाद कौशल्य काय आहे, याचं आदर्श उदाहरण तुम्हीच पालक म्हणून मुलांसमोर घालून देऊ शकता. जर असा हा सकारात्मक आदर्श मुलांसमोर असेल तर मग बाहेर जाऊन आदर्श शोधण्याची गरज मुलांना उरत नाही. तुम्ही मुलांशी गप्पा मारताना, त्यांच्यावर एकत्र फिरायला जाताना, इंटरॅक्शन करताना जर तुम्ही क्वालिटी टाईम घालवला तर तुम्ही एकमेकांना चांगलं समजावून घेऊ शकाल. जर तुमच्या टीनेजरच्या वागण्याचा किंवा भावनिक प्रॉब्लेमचा प्रश्न सिरियस होतोय असं वाटलं तर जरूर थेरपिस्ट किंवा काउन्सिलरची मदत घ्या. मुलांना भरपूर झोपेची गरज आहे, व्यायाम आवश्यक आहे, सकस असं अन्न त्यांच्या पोटात जाईल अशा सवयी जर आपण त्यांना लावल्या तर त्यांना ताण आणि भावनांचं व्यवस्थापन जपू शकेल. म्हणूनच पालकांनी टीनेजर्सना स्वतःची निगा कशी राखायची त्याबद्दलचं प्रोत्साहन द्यायला हवं आहे. जेव्हा गरज नसेल ना तेव्हा अनावश्यक सल्ले देऊ नका. त्याऐवजी त्यांना स्वतः स्वतःचे प्रश्न सोडवण्याची कौशल्य विकसित करण्याची संधी आपण देऊया. त्यांना खूप सल्ले देऊन ओव्हरवेल्म करून किंवा अतिभावनाशील करून आपण त्यांना अडचणीत नको आणूया. मुलांनी थोडंसं जर यश मिळवलं, मोठ्या अचिव्हमेंट्स मिळवल्या तर आपण त्या साजऱ्या करा. त्यांच्या प्रयत्नांबद्दलसुद्धा त्यांचं कौतुक करा. अशा पद्धतीने जर आपण टीनेजमधल्या मुलांना समजून घेतलं आणि पालकत्वाच्या जर प्रभावी पद्धती वापरल्या तर पालक या काळातल्या आव्हानांना सांभाळू शकतील आणि मुलांशी त्यांचं नातं अतिशय निरोगी होऊ शकेल. धन्यवाद.